हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी हिवाळा स्पेशल मेथीपुरी दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया. मेथी स्वच्छ धुवून घेतली, हिरव्या मिरच्या, लसूण आणि बटाटा देखील घेतला आहे उकडलेला, रवा, बेसन पीठ, तसेच काही कोरडे मसाले देखील घेतले बघा, तिळी, जिरं, हळद, लाल तिखट, गोडा मसाला, काळा मसाला आणि हिंग. सुरुवात करूया आपण पुरीसाठी. मी गव्हाचं कणिक घेतलं इथे 2 वाट्या, त्यानंतर अगदी थोडा रवा आणि थोडं बेसन. बेसन आणि रवा टाकल्यावर खमंग होते, खुसखुशीत होती ही पुरी. आता वाटण करूया आपण. मी लसूण आणि हिरवी मिरची ही मिक्सरच्या भांड्यातून काढून घेणार आहे बघा. थोडी पेस्ट करायची आपल्याला याची. याच्यामध्ये पुरीला छान टेस्ट येते, हे जरूर वापरायचं आहे. मंडळी, माझ्या भरपूर दिवसांनी व्हिडिओ येत आहे. आता मी रोज टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, तसे हिवाळा स्पेशल रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न देखील करेल. नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. आता आपलं वाटण छान तयार झालं बघा. आपण हे सगळं वाटण पिठामध्ये टाकूया. अगदी झटपट होणारी आणि खूप 15 दिवस टिकणारी अशी खमंग मेथी पुरीची रेसिपी तुम्हाला दाखवत आहे मी. हिवाळ्यात असे पदार्थ खाऊ वाटतात. त्यानंतर आपण घेतलेले कोरडे मसाले देखील टाकून घेतले मी, सॉरी. आता बटाटा किसून घेऊया आपण छान. किसलेला बटाटा टाकल्याने पुरीला छान टेस्ट येते, खुसखुशीतपणा येतो. नक्की ट्राय करा. मेथी स्वच्छ धुतल्यानंतर बारीक चिरून घेऊया. अगदी बारीक करायची नाही आपल्याला. मेथी देखील चिरून झाली आपली. तर ह्या पिठामध्ये आपण ही मेथी टाकूया बघा. आणि इथे आपल्याला पाणी वापरायचं नाही. बटाट्याला पाणी, बटाटा टाकलाय आणि शिवाय मेथी धुवून टाकली, त्यामुळे पाणी मीठ वापरल्याने अजून पाणी सुटते मेथीला. याच्यामध्येच आपल्याला हे सारण भिजवायचे. लागलंच तर अगदी 2 चमचे पाणी टाका फक्त याच्यात. आणि वरून कडकडीत 2 चमचे तेलाचं मोहन जरूर वापरायचं आहे आपल्याला. सगळे पदार्थ टाकल्यानंतर कडकडीत तेलाचं मोहन वापरल्याने पुरीला छान खुसखुशीतपणा येतो, चवीला अगदी छान लागते बघा. या प्रकारे पुरी ट्राय करा तुम्ही. हिवाळ्यात मेथी खूप छान मिळते. मुलं मेथीची भाजी खायला कंटाळा करतात, अशा वेळेस आपण त्यांनाही डब्याला करून देऊ शकतो. आता हे सगळं आपल्याला छान मळून घ्यायचं आहे हाताने. थोड्या थोड्या वेळाने मळत मळत गेल्याने मिठाला पाणी सुटते, मेथीला पाणी सुटते, असा गोळा तयार होतो. तुम्ही इथे कुठेही पाण्याचा वापर केला नाही. तुम्हाला आवश्यकता वाटल्यास तुम्ही 2-3 चमचे वापरू शकतात. आपला गोळा तयार झाला बघा. आता वरून थोडं तेल लावूया आणि हा रवा फुलण्यासाठी आपण 10 मिनिटं हे पीठ झाकून ठेवायचं आहे साईडला. त्याच्याने काय होते, रवा छान फुलून जातो.
रवा टाकल्याने कुरकुरीत होती छान पुरी. तर झाकून ठेवून 10 मिनिटं ठेवूया आपण. तळणीसाठी तेल काढूया. तेल इथे लक्षात ठेवायचं आपल्याला, तेल हे कडकडीत गरम नको आहे आपल्याला, मीडियम फ्लेमवरच तेल गरम करून घ्यायचं आहे. इकडे आपण मेथीचे गोळे देखील करून घ्या. पिठाचे गोळे करून ठेवल्याने हात पुन्हा पुन्हा भरत नाही, त्यामुळे गोळे एकदमच करून ठेवा. आता आपण हे लाटायला घेऊया. अगदी गोल गरगरीत ही पुरी तयार होत नाही, कारण की आपण मेथी इथे रफली चॉप केली आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही मोठी पोळी करून त्याचे कटरच्या साहाय्याने देखील पुरी करू शकतात, पण मी अशीच करते. आता या प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेऊया मंडळी. माझी रेसिपी कशी वाटते मला कमेंट करून नक्की सांगा मंडळी, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमच्या एका लाईकने, सबस्क्राईबने मला मोटिवेशन मिळेल नवनवीन व्हिडिओ दाखवण्यासाठी. आता आपण या प्रकारे सगळ्या पुऱ्या लाटून घेऊया. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. शिवाय आपण प्रवासात कुठे चाललो असेल तर घेऊन जा नक्की, खूप छान आहे ते तोंडाला टेस्ट. आणि हिवाळ्यात मेथी जरूर खा, छान हिरवीगार ताजी मेथी मिळते आणि स्वस्त देखील असते बघा. आता पुऱ्या लाटून घेतल्या मी, तळण करून घेऊया आपण. तेल इथे लक्षात असू द्यायचा, हाय फ्लेमवर करायचं नाही, मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही पुरी खुसखुशीत तळायची आहे. ही पुरी फुलणार नाही, कारण का आपण यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन वापरलं आहे, पण खायला खूप खुसखुशीत लागेल मंडळी. नक्की ट्राय करा आणि तुम्ही कशा प्रकारे पुरी करता हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. तसेच माझी रेसिपी कुठून बघता हे देखील कमेंटमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओमध्ये काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करून सांगा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल मंडळी. आता या प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या छान अशा खमंग भाजून घ्यायच्या आहेत, तळून घ्यायच्या आहेत सोनेरी रंगाच्या. मला ह्या पुऱ्या थोड्याशा करपलेल्याच आवडतात. त्या पुऱ्या आपण छान सोनेरी रंगाच्या तळून घ्यायच्या आहेत. मला थोड्या लालसरच पुऱ्या आवडतात मंडळी, तुम्ही तुमच्या चॉईसनुसार तळायच्या आहेत. बघा किती छान खमंग खुसखुशीत दिसत आहेत त्या पुऱ्या. आता मी तुम्हाला एक तोडून देखील दाखवते बघा किती छान झाली, खस्ता झाली ही पुरी. नक्की ट्राय करा मंडळी. आणि दह्यासोबत तो खूप छान लागते, पण आता मिरचीच्या लोणच्याबरोबर खाणार आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.